नमस्कार, अ, मी मनीष कुलकर्णी. माझी कन्या अ, मृगाक्षी कुलकर्णी हिचा एकवीस डिसेंबर रोजी शनिवारी बालाजीनगरच्या शंकर महाराज पुलावरती एक छोटासा ॲक्सिडेंट झाला. ती टू व्हीलरवरून जात असताना तिच्या गळ्याला पतंगाचा मांजा अडकला आणि तिला गळ्याला फार मोठी इजा झाली. ती एकटीच होती. सुदैवानं जाणाऱ्या येणाऱ्यातल्या काही लोकांनी तिला उचलून भारती हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आणि तदनंतर मला कळाल्यानंतर मी हॉस्पिटलमध्ये आलो आणि पाहिल्यानंतर अतिशय अ, भीतीदायक अशी परिस्थिती होती. प्रचंड रक्त वाहत होतं. डॉक्टर ते धावपळ करत होते. आम्हाला फक्त त्यांनी एवढंच सांगितलं की थोडा धीर धरा, आम्ही तुम्हाला सांगतो, आम्ही करतो आहे. आणि त्यानंतर आज बुधवारी ती अतिशय अगदी व्यवस्थित आहे आणि तिची ट्रीटमेंट पूर्ण झाली आहे. मला भारती हॉस्पिटलमध्ये अतिशय सुंदर अनुभव आला. अगदी माझ्या मुलीला इथं आणल्यापासून ते आज डिस्चार्ज मिळण्यापर्यंत इथले कर्मचारी, इथले डॉक्टर्स यांच्याकडून जी पारदर्शक माहिती, जे प्रेमळ वागणूक आणि जो धीर मला इथं मिळाला तो अतिशय सुखावह आहे होता. मी यांचं कौतुक करेन आणि मी डॉक्टर मिश्रा सरांचं तर त्यांची प्रशंसा करेन की त्यांनी ज्या पद्धतीने हे हाताळलं आणि आम्हाला त्याच्यामध्ये त्यांनी धीर दिला आणि त्यांनी ज्या पद्धतीनं माझ्या मुलीला यातून बाहेर काढलं, मी समस्त भारती हॉस्पिटलच्या स्टाफला, डॉक्टर्सना मी नम्रतेनं अभिवादन करतो आणि धन्यवाद देतो की त्यांनी हे माझ्या मुलीला सुखरूप यातून बाहेर काढलं. धन्यवाद.